योगीराज चांगदेव महाराजांच्या दिंडी सोहळ्याचं अलंकापुरीत भव्य आगमन झालंय. श्री क्षेत्र नारायण होडो या जन्मभूमीतून निघालेली ही पारंपरिक दिंडी 8 दिवसांचा पायी प्रवास करत काल पुण्यात विसावली आहे. कार्तिकी एकादशीच्या आळंदी यात्रेसाठी निघालेल्या या दिंडीचं हे सलग 8वं वर्ष असून पुण्यात वास्तव्यास असलेले ग्रामस्थ मोठ्या भक्तिभावाने आपल्या दिंडीची सेवा करताना दिसतायत. योगीराज चांगदेव महाराजांची दिंडी सोहळ्याची परंपरा यंदा 8व्या वर्षात दाखल झाली. श्री क्षेत्र नारायण होडो चांगदेव महाराजांचे जन्मस्थान येथून निघालेली ही दिंडी दरवर्षीप्रमाणे कार्तिकी एकादशीच्या निमित्ताने माऊलींच्या आळंदी यात्रेला रवाना होते. 8 दिवसांचा कठोर पायी प्रवास पूर्ण करत ही दिंडी काल अलंकापुरीत दाखल झाली आहे. पुण्यात वास्तव्यास असलेले नारायण होडो गावातील नागरिक, वारकरी आणि भक्तगण मोठ्या उत्साहात, भक्तिभावाने आणि श्रद्धेने आपल्या दिंडीचा सत्कार, निवास व सेवेची जबाबदारी पार पाडत आहेत. माऊलींच्या समाधीचे दर्शन झाल्यानंतर दिंडी पुन्हा परतीच्या मार्गाला लागेल. मात्र त्यापूर्वी पुणेकर बनलेली ग्रामस्थ मंडळी चांगदेव महाराजांच्या या दिंडीचं मानपान मोठ्या प्रेमाने बजावत असल्याचं चित्र दिसत आहे.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly, non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत. डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.